अनुभव महत्वाचा आहे. नुसतं शेळ्या शंभर घेतल्या आणि त्याला जर अनुभव नसला तर तो आपल्या फायद्याचा आणि आपल्याला तोट्यात घालतो.
बरोबर.
म्हणजे हा धंदाच असा आहे का आपण जसं पैसे घालू तसेच पैसे आपल्याला लगेच नफ्यात पडणार.
हा ना.
मग शेळ्यांच्या याच्यातूनच आपण घर पूर्ण बांधले ना. का समोरचा व्यापारी म्हणतोय थोडे मरकेच बकरे, म्हणजे आपण तिथं मार खातो मग.
हा.
आणि ते गावठी उपाय होता तो बुळकांडी शेळी, मग तिला चराडा बांधा.
हवामानाचं काही इफेक्ट होत?
हा मग इफेक्ट राहतो ना. आपण समजा बाहेरून शेळी आणली, ती तिचं जर हवामान जर आपल्याकडे नाही झालं क्लिअर, सेट नाही झालं, तर एखादी मरू शकते बुवा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी रत्न ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अ, शेळी पालन या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहे. आपण भाग एक मध्ये अ, अर्जुन वाघ यांच्याकडून जी माहिती घेतली होती त्याला आपण चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल अ, आपले मनापासून खूप खूप आभार. नमस्कार मामा.
नमस्कार.
पहिले आहे ना आपले नाव ओळख अ, पहिले सांगा आम्हाला.
अर्जुन चंद्रभान वाघ, शेणीत राहणार, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
मामा, आपण आहे ना जो मागचा व्हिडिओ बनवला होता शेळ्यांविषयी आणि तुमच्याकडून बरीचशी माहिती घेतली होती, तो व्हिडिओ खूप व्हायरल झालाय आणि त्याच्या अ, संदर्भात आम्हाला काही शेतकऱ्यांनी, काही शेळी पालन जे करणारे लोक आहेत त्यांनी आम्हाला काही कमेंट पाठवल्या होत्या, काही प्रश्न पाठवले होते, तर त्याचं उत्तर आम्ही तुमच्याकडून जाणून घेण्यासाठी आज या ठिकाणी आलोय.
हा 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 हा
डायरेक्ट बांधावरती येऊन आम्ही तुम्हाला ते विचारतोय. मामा, तुमच्याकडे किती शेळ्या आहे आता?
वीस शेळ्या आता.
आणि जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती त्यावेळेस किती होत्या?
त्यावेळेस फक्त एक शेळी आणि एक पाट होती.
एक शेळी आणि एक पाट.
हा, त्याच्या वीस झाले.
आता त्याचे वीस झाले. आणि आतापर्यंत तुम्ही किती उत्पन्न घेतलंय त्याचं?
आता वर्षाला कमी कमी दोन लाख रुपये तरी येते आम्हाला उत्पन्न चालू आहे.
उत्पन्न दोन लाख रुपये चालू आहे. आता जर समजा मला शेळीचा हा व्यवसाय चालू करायचा आहे तर मग मी किती शेळ्या घेतल्या पाहिजेत?
हा, पाच घेतले पाहिजे आता फक्त, फक्त पाच.
फक्त पाच. का बरं असं?
कारण जर पाच मध्ये आपल्याला जशी त्यांची रिकव्हरी वाढल, समजा आपल्याकडं हवामान सेट झालं तर तिथून पुढं मग बरं वाटेल तर.
हां, हवामानाचं काही इफेक्ट होत?
हा मग इफेक्ट राहतो ना. आपण समजा बाहेरून शेळी आणली, ती तिचं जर हवामान जर आपल्याकडे नाही झालं क्लिअर, सेट नाही झालं, तर एखादी मरू शकते बुवा.
हां हां,
त्याच्यामुळे पाच घेतल्या ना कमी कमी चार तरी राहते, मग त्याच्यातून आपल्याला अनुभव येत राहतो, शिकायला मिळतं ना मग असंही.
त्याच्यातून शिकायला पण भेटतं.
त्याच्यामुळं बुवा दुसरं काही नाही. कारण एकदाच घ्या आपण पाच घेतल्या दहा घेतल्या, दहा घेऊन उपयोग नाही, कारण ते जर आपल्याला नाही क्लिअर करता आलं तर मग आपणच घाटात जातो ना.
नाही, बरोबर आहे.
असं आहे की
आणि डॉक्टराचं काही याच्या साठी
डॉक्टरला मग आपण बोलून घेऊ शकतो ना. मग समजा थोडी चारा कमी खाते, त्या डॉक्टरला बोलवायचं, मग त्याच्याकडून इंजेक्शन मारून घेईल, तिला ताप आहे का काय आहे बुवा, असं
हां, बरंच गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल.
लक्ष द्यायला लागतं ना ते. आता एखादी शेळी नाही चारा खात, ते आपल्याला कळायला पाहिजे ना, बाई शेळी चारा खात नाही, मग हिला काय ताप आहे का काय आहे बुवा, मग आपण डॉक्टरला फोन करून बोलू, मग तिला चेक करून तिला गोळ्या औषध द्यायचं.
आणि शेळीला जर ताप आला तर ते आपल्याला कसं समजायचं?
ती आपापाशी चारा कमी खाती, चारा कमी खाती, उन्हात जास्त वेळ नाही लगेच सावलीला पळत ती.
चारा कमी खाते का? हां,
मग त्याच्यावरून आपण लक्षात घ्यायचं का बाई हिला ताप आहे,
आपल्याला जर शेळ्या आणायच्याच ठरल्या तर मग ते कोणत्या महिन्यात आणल्या पाहिजे?
आपण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आणलं पाहिजे.
असं का बरं?
कारण थंडीच्या महिन्यामध्ये ना शेळीचं तिला हवामान सहन होतं. थंडीतून उन्हाळ्यामध्ये जाणार, उन्हाळ्यातून मग पावसाळा पूर्ण सक्षम एकदम निघणार ती, म्हणजे तिला हवामान आपल्याकडं सेट होऊन जातं ती. म्हणून हिवाळ्यातच आणल्या पाहिजे त्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये.
उन्हाळ्यात नाही सेट होती का ते?
उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त राहतं आणि त्यांच्या का सावली समजा त्या उन्हातच जात नसतील शेळ्या, तर मग आपण उन्हाळ्यात जर आणल्या आणि उन्हात जर चारा सोडल्या तर मग त्यांना काही जाऊ शकते.
हां. हं. आणि जर आपण घरगुती शेळ्या घेतल्या समजा, अशा तुम्ही आता चारिट्या अशा पद्धतीच्या शेळ्या घेतल्या तर मग या कधी चालू शकतात?
हां, त्या कधी चालू शकत्या. पण मग मार्केटमध्ये जर समजा आपण गेलो त्या काही येणाऱ्या शेळ्या राहत्या का अशा गोठ्यामधल्या राहत्या ते आपल्याला माहीत राहत नाही.
हां, बरोबर.
मग त्याच्यामुळं मग त्या हिवाळ्याच्याच याच्यात मार्केटमधल्या घ्यायच्या,
म्हणजे कोणत्या जरी घ्यायच्या ठरल्या तर मग आपण त्या हिवाळ्यातच घेतल्या पाहिजे.
हिवाळ्यातच घ्यायच्या बा असं.
हां. शेळी आपल्याला घेताना कोणती जात निवडायला पाहिजे?
शक्यतो काठीवाडीमध्ये सोजत, बिटल या तीन जातींमधल्या बुवा शेळ्या.
अं, म्हणजे काठेवाडीचा फरक काय?
काठेवाडीच्या ना रोग कमी राहतो आणि ती पावसामध्ये तिला सहन करू शकते पूर्व पाऊस.
हां. आणि
आपल्या भागामध्ये जास्त पाणी राहतो, त्याच्यामुळं मग तिला पाणी सहन होऊन जातं.
हां, म्हणजे ते भागा भागावर अवलंबून आहे का?
अवलंबून आहे ना, काही भागांमध्ये पाणी कमी राहतो, तिकडच्या शेळ्यांना त्याच्या बारीक जरी असल्या तरी ते हवामान त्यांना सहन होऊन जातं.
हां.
आपल्याकडं भर पावसाळा राहतो, मग पावसामध्ये आपली शेळी हिंडत राहते ना, मग तिला ते थंडी वाजत नाही एवढी, काही नाही, तिच्या अंगावर केस राहते, त्याच्यामुळे तिला एवढी थंडी वाजत नाही.
आणि जी सोजत शेळी आहे मग तिला काय प्रॉब्लेम येतो पावसाचा?
तिला पावसाचं म्हणजे असं आहे का ती समजा त्या भागामधली राजस्थानमधल्या त्या शेळ्या, तिकडं पाणी कमी राहतो समजा, काहींच्या शेडमधल्या शेळ्या राहत्या, त्याच्यामुळं आपल्या इकडे येऊन आणि भर पावसामध्ये आपण समजा जर घातल्या तर त्या अशा हिवती, त्यांना थंडी जास्त, मग अशा वाकड वाकडपणा येतो त्यांना.
हां. हां. हां.
मग
मग त्याच्यासाठी काय उपाय राहतो का नाही?
उपाय राहतो ना मग आपल्या गोठ्यामध्ये मग संध्याकाळी असं गरम क शेकोटी करून शेकवणं, हा उपाय आहे त्याच्यावर फक्त.
हं.
पण मग दररोज दररोज तेच करू शकत नाही ना माणूस बी, असं आहे.
हा का? आणि जी बिटल म्हटले तुम्ही, ती बिटल ती कशी मग?
बिटलचं आपण क्रॉस करून घ्यावं लागत आपल्या शेळीमध्ये, काठीवाडीमध्ये, मग त्याच्यातून ते उत्पन्न काढू ना, मग ते त्या शेळीच्या आणि त्या दोन्ही जातींचं मेकअप होऊन मग त्याला ते सण होऊन जातं. ते
आणि जर समजा आपण बिटलच आणली बाजारामधून डायरेक्ट बिटलच्या
बिटल आणली तरी चालेल, पण मग फक्त थंडीच्या महिन्यात आणायची, थंडीत महिन्यात ती सण करून घेईल मग उन्हाळा पावसाळा मग
थंडीच्याच महिन्यात आणायची, ती सहन करते मग, म्हणजे तिला सवय लागते रोळच तर.
हा रुळस्तवर मग सवय लागून जाते ती, असं
म्हणजे अं, घ्यायचे असेल तर या तीन जाती एकदम चांगल्या आहे घ्यायला पाहिजे.
चांगले आहे बुवा असं.
याचं दूध वगैरे काढीत राहते का तुम्ही?
हा, दूध काढतो ना.
आणि ते कसं जातं?
ते पस्तीस चाळीस रुपये लिटर जातं.
पस्तीस चाळीस रुपये डेअरीला.
हा, डेअरीला.
तुम्ही काढित्या का दूध?
हा, आम्ही काढितो.
किती दूध काढित्या?
आम्ही कमी कमी दहा एक लिटर आमचं दूध चालू राहतं.
आता तुमच्या वीस शेळ्या आहे ना, दहा एक लिटर दूध बकरांना पाजून का?
हा, दहा दहा लिटर दूध फिक्स आहे. बकराला नाही, बकरा आहे तो ठेवायचे, मग बकरं ओपून आपण त्याच्यानंतर मग दूध चालू करायचं.
हं. हं.
तर दहा लिटर कमी डेअरीला जातं, घरी ठेवून.
शेळ्या घेताना नेमकं पिल्लं घ्यायचे का मोठ्या शेळ्या घ्यायच्या?
मोठ्याच घ्यायचे.
अं, पिल्लं का बरं नाही?
पिना दो पिल्लं दोन वर्षे मोठं करायला झालं जाते. समजा एक पिल्लू घेणार आपण, दोन घेणार, ते कळपातून तोडून आणलं का ते इकडे वाढायला क- थोडं कच्चं पडतं, खाणं कमी पडतं त्याचं.
हां.
आणि मग ते वाढायला मग ते ते जास्त दिवस जाते लागून, मग दोन वर्षे त्याला सांभाळायच लागत. मग दोन वर्षाच्या नंतर लागवड, मग तिडून ती सहा महिन्यांना जाणार, मग तेव्हा आपल्याला पिल्लू भेटणार. तसं शेळी जर घेतली आपण डायरेक्ट बाजारातून गाभण शेळी घेणार,
हां.
ती एका दोन महिन्यानं जाणारी राहते समजा.
बाजारातून घेताना गाभणच घ्यायची का?
गाभणच घ्यायची, खाटी घ्यायचीच नाही ती.
का बरं खाटी का बरं नाही घ्यायची?
खाटी घ्यायची ती अंगावर सांभाळायपेक्षा मग डायरेक्ट आपण दोन पैसे जातेच आपले समजा, दहा का बारा हजार रुपयाला एक शेळी पडत, मग डायरेक्ट गाभणच घ्यायची, ती महिन्यानं जाळणार जाणारीच राहते.
हां. हां.
म्हणजे मग आपलं जे पैसे जायला राहते ते लगेच वसूलच होते ना. दोन पिल्लं होणार तिला समजा, दोन पिल्लांचे पैसे वसूल, म्हणजे शेळी आपली नफ्यात आहे. म्हणजे हा धंदाच असा आहे का आपण जसं पैसे घालू तसेच पैसे आपल्याला लगेच नफ्यात पडणार.
हं.
म्हणजे जो माल घेणार आहे तो आपला नफा आणि जे पैसे आपण घालेले ते पिल्लांमध्ये वसूल होणार. पहिला रुपाट राहते तिला एकच होते, दोनची काही गॅरंटी आपण घेऊ शकत नाही, असं आहे ते.
हां. नाही, बरोबर आहे. आणि अं, शेळी आणल्यानंतर मग ते किती महिन्यात अं, समजा पाट झाली तर ती शेळी व्हायला किती दिवस लागत आहे? आणि दोन वर्ष.
तिला दोन वर्षे, दोन वर्षे.
आणि तो बोकडा जो झाला तर तो विकायला किती वर्ष वर्ष लागत आहे काय?
वर्ष नाही, जसं आपण त्याला चारा पाणी घालू ते सहा महिन्यात वापायला येईल, तीन महिन्यात वापायला येईल आणि पाचही महिन्यात वापायला येईल.
हां. असं कसं काय तीन महिन्यात येऊ शकतो बुवा?
खाद्य जर आपण चांगलं एकच आहे समजा, मग आपण त्याला चांगलं खाद्य घालीत राहिलो तर तो वाढतोय बी, पौष्टिक त्याच्या पोटाला पोटभर भेटत राहिलं म्हणजे मग तो लवकर मोठा होतो ना.
हां. तरी पण चांगलं खाद्य काय दिलं पाहिजे?
तरी आता हे कांडी कांडीचं आहे खाद्य
हम्म. हे विकत घ्यावं लागतं का?
विकत घ्यावं लागत ना ते का होईना.
आपलं ये नाही चालत का असं कोंडा वगैरे खाती नाही का ते?
कोंडा बिंडा नाही ना शेळी खात, नाही नाही.
नाही खात का? आता जे तीन महिन्यामध्ये तुम्ही म्हणताय का बोकड्या असेल तर तो विकायला येतो, तर मग त्याला नेमकं काय खाऊ घाली त्या?
याला काय तुरीचं चुरा आहे, मुगाचा चुरा, हरभऱ्याची ते चुरा राहतो तो भेटत.
आता तुम्ही म्हणले कांडी खत, अं, कांडी खाद्य.
खाद्य.
आता ते कांडी खाद्य परवडतं का मग हा चुरा जो आहे तो परवडतो?
तर आता चुऱ्याचं कसं आहे, ते बॅगवर राहते, काय बॅग भेटायची ते सांगता येत नाही.
मग तुम्ही काय वापर करता?
आम्ही फक्त कांडीच वापरतो.
कांडीचा वापर करता.
हा, ते माहीत नाही, नाही घेतलेलंच नाही ते.
चुरा ते माहितीच नाही तुम्हाला, म्हणजे घेतलेलंच नाही याच्यामध्ये. आणि तरी सरासरी तीन महिन्याचं जे बकरू राहतं त्याचं वजन किती भरतं?
हम्म. कमी कमी बारा तेरा किलो बरोबर.
बारा तेरा किलो.
हा.
आणि का जे घेणारे जे व्यापारी आहे त्या समजा, तर ते असं मध्ये मानक्याला दाबीत आणि मानक्याला दाबून ते उचलून पाहतात ते नेमकं कशासाठी?
हम्म. ते त्यांचं याच्या हातावर राहतो, त्याचं पाठण केवढी मोठी कंबर, त्या कमरावर त्यांचा हिशोब राहतो काही वजन किती भरले बापा,
हा हा, वजनाच्या हिशोबानेच ते मग घेते.
मग त्याची किंमत ठरली.
आता जर तुम्ही जर समजा पाच हजार रुपये एखाद्याची सांगितली किंमत आणि मग त्यांनी जर धरलं, मग त्यांना वाटलं तर देऊन टाकी त्या का कमी करते?
हा हा. नाही तस नाही नाही आपल्या परवडलं तर द्यायचं ना आपण.
हा.
जर आपलं बकरू मोठं आहे मग मोठ्या बकराचे ना आपण तू जर पाच हजार द्यायला आपलं कसं काय परवडत असं.
आत- आतापर्यंत तुम्ही सगळ्यात महाग बोकड्या कितीपर्यंत विकली?
तरी आठ हजारापर्यंत होते.
सगळ्यात महाग आठ हजारापर्यंत.
हा, आठ हजार.
जास्त नाही महाग जात नाही.
तोपर्यंत सांभाळायला चारा लागत ना त्याला, आपल्याला सगळा चारा वाच आहे घरीच.
हा, म्हणजे आम्ही आणि तुम्ही तो किती कालावधीत विकेली, म्हणजे किती दिवसात?
तो पाच महिन्यात.
पाच महिन्यात.
हा,
पाच महिन्यात तयार करून विकलेलं आहे.
विकलेला आहे.
तर समजा दहा शेळ्या घ्यायचे तर त्याच्यासाठी किती जागा अटकावा लागेल?
तरी कमी कमी पाच पत्र्यांचं शेड तरी पाहिजे त्यांना.
पाच पत्र्यांचं तरी पण.
पाच पत्र्यांचं.
आणि चाऱ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे?
चारा समजा आपला घरचा जर असला तर मग काही अडचण नाही. जर असा आपल्याला सगळ्यात बाहेरून आणायचा असला तर मग तो जाग्यावर तरी गव्हाण करून टाकू शकतो आपण.
हं. आता तुम्ही अं, वीस शेळ्या आहे तुमच्याकडे, मग ते कसं नियोजन केलं?
हा, आता वीस शेळ्याच आम्ही वीस पत्र्यांचं शेड टाकेल.
वीस पत्र्यांचं शेड टाकेल, त्याच्यात मध्ये सगळे पिल्लं वगैरे सगळं.
हा हा, पिल्लांना एक कप्पा आहे, शेळ्यांना वेगळा कप्पा आहे त्याच्यामध्ये.
हं. मग अं, तुमच्याकडं मागच्या वेळेस तर जास्त शेळ्या होत्या मग.
जास्त शेळ्या होत्या तर घर बांधलं ना, घराला काही पैसे कमी पडले मग काही शेळ्या वापल्या.
हा ना,
मग शेळ्यांच्या याच्यातूनच आपण घर पूर्ण बांधले ना, शेळ्यांच्याच बकरांच्या पिल्लांवर.
म्हणजे पूर्ण घर बांधलं.
हा, शेळ्यांच्याच याच्यावर घरदार सगळं.
आता ते मोठं घर बांधलं, पहिले तुमचं ते छोटं होतं पडी पडीच्या ह्याच्यात राहायचं.
हा, छोटं होतं पहिलं पडीच्या याच्यात राहायचं.
आणि हा व्यवसाय तुमचा कधीपासून करेल तुम्ही चालू?
तो अठ्ठ्याण्णव पासून करेल.
अठ्ठ्याण्णव,
हा, एक शेळी एक शेळी होती तेव्हा.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून आता दोन हजार चोवीस, म्हणजे बऱ्याच वर्षापासून तुमचा तो व्यवसाय.
चोवीस. हा, बऱ्याच वर्षापासून आहे. मग एक शेळीपासून उत्पन्न काढीत काढीत इथपर्यंत आलो आम्ही.
आतापर्यंत मग किती तुम्ही बकर किंवा शेळ्या विकल्या असेल तेव्हापासून?
तेव्हापासून कमी कमी आता वर्षात दोन तीन म्हाताऱ्या शेळ्या होत्याच, तर मग त्या काढूनच टाकावं लागत, कारण म्हातारी शेळी ठेवून आपल्याला फायदा होत नाही.
हं. मग
मग नाव त्या पिल्लांमधले एक दोन पाटी मोठ्या ठेवायच्या, त्या मोठ्या करायच्या, म्हाताऱ्या म्हाताऱ्या काढीत राहायच्या.
ते म्हाताऱ्या शेळ्या मग कोण घेऊन जातं?
त्यासच खाटकलच देतो.
खाटक्याला देतात कापायला.
खाटकल. हा, मग ते कापाय कुपायच नाही ना मग आता.
शेळी अं, म्हणजे जाणल्यानंतर परत कधी अं, लावायला येते?
ती महिन्यात निघती शेळी जनली महिन्यात.
हं.
बोकड्या जर शेळ्यांमध्ये जर असला ती महिन्यात निघायची. महिन्यात निघाली मग आपण म्हटलो भरायची, तर भरायची नाही.
हं.
कमीत कमी पाच महिन्याला भरायची, म्हणजे बरोबर तिचा जे छोटं पिल्लू राहतं ते मोठं होतं. मोठं झालं म्हणजे मग आपल्याला काही वाटत नाही, शेळीला नंतर आराम होतो.
शेळ्यांचे जे आजार आहे, समजा सर्दी, ताप, बुळकांडी, ते खुऱ्यांचे काय आजार आहे, त्याच्यानंतर पोटफुगी अशी काय आजार आहे, मग याच्यासाठी उपाययोजना काय करता तुम्ही?
नाही, ते कसं राहतं, सर्दी या टायमाला होती समजा, या थंडीमध्ये सर्दी होती, तर मग आपण काय करायचं, तिचं लसीकरण करून घेत जायचं.
थंडीमध्ये. हा. लसीकरणासाठी तुम्ही स्वतः करताय का डॉक्टर बोलले?
नाही, सरकारी डॉक्टर बोलवायचा, त्याच्याकडून लसीकरण करून घ्यायचं.
हा.
कारण आपल्याला शेळी पालन हा काही श्रीमंत नाही, तो गरीब आहे.
नाही, बरोबर. हा.
मग त्यांना सरकारी डॉक्टरला बोलवायचं, मग तो दहा रुपये शेळीना लसीकरण करून देतो.
हं. हा.
पी पी आरचा डोस म्हणा, जो असेल तो समजा तो मारून देतो. मग त्यांना खरकूत येत नाही, सर्दीला कमी, रोगप्रतिकार शक्ती त्याच्यामध्ये वाढत नाही, कमी होती.
हं. वाढते.
मग म्हणजे रोग येत नाही त्याच्यावर, शेळीवर आजार बिजार काही येत नाही.
हा हा. हं.
लसीकरण तीन महिन्यांना, आणि समजा तीन महिन्यांना केलं ना, तीन महिन्याच्या तीन महिन्याला ज्या टायमाला आपण शेळी भरू तिडून ती सहा महिन्याला तिला लसीकरण करायचं नाही, कारण ती गाभण राहते, त्याच्यामुळे तिला लसीकरण चालत नाही.
हं. भरल्यानंतर. हा.
असे
म्हणजे त्याचा काही दुष्परिणाम होतो का?
दुष्परिणाम, पिल्लावर दुष्परिणाम होतो लसीकरणाला.
हा का?
हा,
ते शेळीला बुळकांड लागत त्यावेळेस ती शेपूट का बरं बांधली जाते?
ती शेपूट का आपली गावठी उपाय आहे तो.
गावठी उपाय पडतो का फरक काही?
आता शेवटी गोळ्या मेडिकलमध्ये भेटत, एक गोळी समजा मेडिकलमध्ये मोठी गोळी भेटते आणि ती आपण समजा अर्धीच पाजली ना, शेळीचं लगेच जुलाब बंद होऊन जाते.
हा. हा. हं. हा.
आणि ते गावठी उपाय होता तो, बुळकांडी शेळी मग तिला चराडा बांधा, ते गावठी उपाय होता तो.
का बरं बुवा असं म्हणजे
गोळ्या बिळ्या काही तेव्हा पाजत नव्हते शेळ्यांना, तेव्हा फरक पडत जातो.
फरक पडायचा का? पडत होता ना.
मग आता जसा चारा खाला, लईच निळं खाल्लं समजा, तर त्या भुळकांडणारच.
हा.
आपण कोरडा चारा काही असं खात राहिले, आंबाट चिचाचा पाला समजा, तर सुबाबळीचा पाला, सुबाबळीच्या पाल्याला मावा राहतो, तो जर जास्त खाला तरी शेळी भुळकाटते.
हं. आता मी बरंच टाइम पाहिलं होतं ते खरकुच्या झाल्यानंतर आणि त्याच्यात ते माशाचं पाणी वाटायचे का, त्याचा काय फरक पडायचा का?
ते कसं आहे, आता गावठी उपाय झाला हा.
हा.
आणि आता हे लसीकरण करतो ना आपण, हे लसीकरणानं तिला खरकूत येत नाही.
हा. बरोबर.
त्याचा उपाय कुठं आला, लसीकरणावर, म्हणून तो लंगडत नाही शेळी.
लसीकरणावर.
मग ती तो गावठी उपाय होता तो, लंगडत ही शेळी म्हणून माशाचं पाणी होता असं.
म्हणजे तो गावठी उपाय होता का? हा. मग त्याचा फरक पडायचा का पण त्यावेळेस?
आता त्या टायमाला फरक पडत होता तो, तर आम्ही करेल तो.
तुम्ही करेल कधी तरी? हा ना.
हा, ज्या टायमाला डॉक्टरची आम्हाला माहिती नव्हती, काय नव्हती, त्या टायमाला आम्ही बी तसंच करायचो.
पण जेव्हापासून डॉक्टरची माहिती वे- भेटली तेव्हापासून तुम्हाला बराचसा चांगला फरक वा- जाणवला.
हा, मग आम्ही डॉक्टरने सांगितलं तुम्ही लसीकरण करून घेत जा बुवा.
हं.
तर मग आम्ही लसीकरण करायला लागलो, तशी शेळी आमची आजपर्यंत लंगडत नाही.
नाही ना?
नाही.
म्हणजे लसीकरण याच्यासाठी बेस्ट गावठी उपाय करण्यापेक्षा.
बेस्ट गावठी उपाय करण्यापेक्षा लसीकरण करून घ्यायचं. दहा रुपये शेळी वर्षाला आहे समजा.
आता मी तुमच्या प पडवीमध्ये पाहिली होती, त्या गोठ्यामध्ये ती शेळीचं एक पाय मोडेल आहे, त्याला तुम्ही काहीतरी बांधलेलं होतं.
हा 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 ते चिंबा बांधलेली त्याला, अशा बांबूच्या चिंबा केल्या आणि मग त्या अशा तिच्या जो जिडं पाय मोडेले ना तिडं बांधल्या तिथं.
चिंबा म्हणजे? हा हा ते डॉक्टर कडून नाही केलं का ते?
हा, डॉक्टर कोणच केलं ना ते.
डॉक्टरनेच केलं का ते?
हा, डॉक्टरनी केलं,
आणि त्याला काही इंजेक्शन वगैरे?
इंजेक्शन मारले ना त्याने.
हा ना.
हा,
मग डॉक्टरचं काय म्हणणं आहे, किती दिवसात बरं महिन्यात क्लिअर?
तो महिन्यात क्लिअर होईल म्हणून.
आता किती दिवस झाले?
महिन्यात. आता दहा दिवस झाले.
म्हणजे ती थोडी थोडी उभी राहायला लागली ना?
हा, उभी राहते.
कारण मी बघितलं होतं दोन तीन दिवसापूर्वी तुमच्याकडे एक चक्कर मारला होता, त्यावेळेस ती झोपेल होती, पण आज मी बसेल होती.
हा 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 म्हणजे अशी ब बसती उठती ती, म्हणजे थोडं दुखत मग आता ती शेवटी मोडेल म्हणल्यावर ते दुखणारच ना.
हा नाही.
असं.
शेळ्यांचं मार्केट कुठे आहे मग?
आता आपल्या शिनीत गावापासून तीस किलोमीटर अंतरावर सिन्नर बाजार भरतो, इकडे घोटी बाजार भरतो तीस किलोमीटरवर, आणि पन्नास किलोमीटरवर सायकाडा बाजार भरतो.
पण मग कोणत्या मार्केटला चांगले शेळ्या भेटत?
चांगल्या शेळ्या सिन्नरला भेटत्या, सायकडला भेटत्या. सायकडल्या हर प्रकारच्या शेळ्या येतात तिथे सायकड.
सायखेड्याला. आणि आपल्याला जर आपल्याला शेळी विकायची किंवा बकरू विकायचे तर मग ते कुठं गे- नेलं पाहिजे विकायला?
आता समजा आपल्याकडं दहाच बकरं आहे समजा, तर दहा बकरांसाठी जर आपल्या ठिकाणी जाग्यावर जर व्यापारी येत असेल तर आपण जाग्यावर देऊ शकतो.
हां.
आणि जर मार्केटमध्ये जर नेलं तर आपलं गोठ्यामधून बकरू काढलं का ते गाडीत घालायचं, मार्केटला न्यायचं.
हं. हं.
मार्केटला गेलं का बकरू शांत उभं राहतं. शांत उभं राहिलं का समोरचा व्यापारी म्हणतोय थोडे मरकेच बकरं आहे, म्हणजे आपण तिथं मार खातो. मग जर
मग ते त्याच्यामुळे काय किमतीवर फरक फरक होतो?
मग कम किमतीत लगेच फरक पडतो. आणि जर जाग्यावर जर आपल्याला सात हजार रुपये जर किंमत भेटली ना, आपण म्हणलो मार्केटला जाऊन आपण दहा हजार लावू समजा, पण मार्केटला तेवढा भाव भेटतच नाही आपल्याला, नाही भेटत.
हां, नाही भेटत का? म्हणजे जे जागेवर देतो तेच परवडतं आपल्याला.
ते जागेवर आपण ताजा बकरू राहतं एकदम टणटणा उड्या मारणार. व्यापारी येतो, पाहतो माल, बघितला मग त्याला परवडतो, तो घेऊन गेला म्हणजे बकरू सुकत नाही आणि आपल्याला पैसे होऊन जाते.
हां. आता जे आपले यूट्यूबवर बघून जे लोक नवीन व्यवसाय चालू करणार आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांनी कमीत कमी पाच शेळ्यांपासून सुरुवात करायला पाहिजे.
हां.
पाच शेळ्यांपासूनच त्यांना पुढं क्लिअर होत चालत, थोडं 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 त्यांना माहिती होता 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 म्हणजे पुढचा त्यांचा व्यवसाय वाढत चालतो.
हं.
आता आम्ही एक शेळीपासून सुरुवात केली, आम्हाला कमीत कमी पाच वर्षे का दहा वर्षे लागली सम हे समजायला.
या गोष्टी समजायला. हां,
मग आताच्या काळात कसं आहे, आता सगळंच भेटत. समजा डॉक्टर आपण शेळीचं म्हणलं की लगेच डॉक्टरला फोन करतो, म्हणजे डॉक्टर कोण लगेच माहिती मिळते, तुम्ही असं नाही असं करा बुवा.
बरोबर
मग तेव्हापासून मग डॉक्टरांकडून माहिती होत चाललं का आपल्याला बी मग त्याच्यातला अनुभव येत चालतो.
बरोबर आहे. अनुभव याच्यात महत्वाचा आहे.
अनुभव महत्वाचा आहे. नुसतं शेळ्या शंभर घेतल्या आणि त्याला जर अनुभव नसला तर तो आपल्या फायद्याचा आणि आपल्याला तोट्यात घालतो. मग म्हणून पाच शेळ्यांपासून सुरुवात जर केली तर पुढच्या भविष्याला बी आणि काही दिवसांनी आपल्याला पुरा अनुभव येऊन जातो, म्हणजे आपल्याला टेन्शन राहत नाही मग ते.
बरोबर आहे. म्हणजे मग आपण त्याच्यानुसार ठरवू शकतो का आपल्याला शेळ्या वाढवायच्या आहे का कमी करायच्या आहे.
हां, ते ते कमी करायचे आहे असं.
पहिला अनुभव घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी, तर मगच तो व्यवसाय सुरू केला पाहिजे.
हां, व्यवसाय सुरू केला पाहिजे.
धन्यवाद, आपण दिलेली माहिती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचू. आणि शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये काय असेल ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.